ए रामदासा रामदास कदम अरे भले भले शिवसेनेला संपवणारे स्वप्न बघून गुल झाले तू की झाड की पत्ती आहे अरे रामदासा तुझं स्वतःच पहिलं बघ अरे तू त्या पोरग तुझं घर राज्यमंत्री म्हणून त्याच्या जीवन तू डांगडिंग करायला जाऊ नको अरे उद्धव ठाकरेंच शिवसेनेचं झाड लय मोठं आहे अरे तू उद्ध्वस्त करायचं सोड साधी तू उद्धव ठाकरे साहेबांच्या झाडाची मुळी देखील उपटू शकत नाही मुळी देखील उपटू शकत नाही उपटू शकत नाही उपटू शकत नाही एवढी तुझी जर जिबीला वळवळ करत असेल तर झीप तुझी आवाक्यात ठेव तू एवढी मस्ती भर नाही तुला वाटत असेल पोरग तुझं घर राज्यमंत्री आहे अरे तू तुझं पोरग तुझी खांदा खंदानी जर आली रामदास कदम तर उद्धव ठाकरेच तुम्ही काट वाकड्या करू शकत नाही राहिला प्रश्न उद्धव साहेब संपवायचा उद्धव साहेबाला रे अवलाद अजून या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आली नाही आणि इथं पुढे देखील जन्माला नाही अरे तुमच्या सारख्या पाला चुळ्याचं काय घेऊन बसलाय तुम्हाला शिवसैनिक जाता जाता थडकून तुम्हाला चुरगळा करून टाकतील